बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी, नोंदणी, नूतनीकरण आणि लाभांसाठी नवीन नियम. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम कामगारांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा जीआर सरकारी निर्णय जाहीर केला आहे. हा जीआर 100% खरा असून यापुढे कामगारांना नोंदणी, नूतनीकरण आणि विविध लाभांसाठी अर्ज करताना येणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत. जीआर कधी जाहीर झाला आणि त्याचे महत्त्व काय? तुम्ही म्हणाल की हा जीआर तर फेब्रुवारी महिन्यातच जाहीर झाला आहे, पण लक्षात घ्या, कुठलीही योजना सुरू होण्यापूर्वी तिचा जीआर अगोदर जाहीर होतो आणि त्यानंतर प्रत्यक्ष अंमलबजावणीला 4 ते 5 महिन्यांनी मान्यता मिळते. त्यामुळे हा जीआर आता कामगारांसाठी प्रत्यक्ष लाभासाठी खुला झाला आहे. महत्त्वाचं म्हणजे या नव्या नियमांनुसार तुम्हाला फक्त 1 रुपयाच्या खर्चात अनेक नवीन लाभांचा फायदा घेता येणार आहे. कोणासाठी आहे हा जीआर? हा जीआर फक्त कामगारांसाठीच नाही, तर जिल्हा अधिकारी, योजनेची स्थापना आणि देखरेख करणारे अधिकारी आणि कामगार स्वतः यांच्यासाठीही अत्यंत महत्त्वाचा आहे. याचा फायदा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील आणि प्रत्येक तालुक्यातील कामगार सुविधा केंद्रांना मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यातून किंवा तालुक्यातून असाल तरी या जीआरचा लाभ घेऊ शकता. जीआरचा मुख्य विषय काय आहे? या जीआरचा मुख्य विषय एकात्मिक कल्याणकारी मंडळ संगणकीय प्रणाली IWBMC अंतर्गत बांधकाम कामगारांच्या नोंदणी, नूतनीकरण आणि लाभवाटपाशी संबंधित आहे. नोंदणी: नवीन नोंदणी करू इच्छिणाऱ्या कामगारांसाठी ही आनंदाची बातमी आहे. नूतनीकरण: ज्या कामगारांचं नूतनीकरण रिन्युअल संपलं आहे किंवा चालू आहे, त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. लाभ वाटप: या जीआरमध्ये विविध लाभांचा समावेश आहे, जसे की स्कॉलरशिप, पेटी, टूल किट, भांडी सेट, आरोग्य लाभ, पहिल्या मुलीच्या लग्नासाठी आर्थिक मदत, फक्त एका मुलीसाठी, दुर्घटना झाल्यास मृत्यू लाभ. हे सर्व लाभ आणि त्यांची नोंदणी, नूतनीकरणाची प्रक्रिया आता या जीआरनुसार सुलभ होणार आहे. कामाला सुरुवात कधीपासून झाली आहे? या जीआरनुसार नवीन नोंदणी, नूतनीकरण आणि लाभांसाठी अर्ज स्वीकारण्याचं कामकाज सुरू झालं आहे. 16 जूनपासून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक बांधकाम कामगारासाठी नवीन लाभ आणि अर्ज खुले करण्यात आले आहेत. तुम्ही कोणत्याही लाभासाठी, जसे की स्कॉलरशिप किंवा आरोग्याचा लाभ, 16 जूनपासून अर्ज करू शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. 90 दिवसांच्या कामाच्या प्रमाणपत्राबाबत महत्त्वाचे बदल. आता बांधकाम कामगारांना नोंदणी, नूतनीकरण किंवा कोणत्याही लाभासाठी ऑनलाईन अर्ज सादर करताना ज्या दिवशी अर्ज सादर केला आहे त्या दिवसापासून मागील एक वर्षात 90 दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केल्याचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य झाले आहे. या संदर्भात एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. अनेक ठिकाणी असे निदर्शनास आले होते की खाजगी कंत्राटदारांनी ठेकेदार, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर दिलेले 90 दिवसांच्या कामाचे प्रमाणपत्र शासकीय आस्थापनाकडे नोंदणीकृत नसल्यामुळे नोंदणी अधिकारी अर्ज रद्द करत होते. मात्र आता महाराष्ट्र सरकारने स्पष्ट केले आहे की कंत्राटदारांनी मंडळाकडे नोंदणी केली नाही या कारणास्तव नोंदणी किंवा नूतनीकरण अर्ज रद्द करू नये. याचा अर्थ असा की जरी तुमचा कंत्राटदार शासकीय स्तरावर नोंदणीकृत नसला तरी तुम्ही सादर केलेले 90 दिवसांचे कामाचे प्रमाणपत्र तपासले जाईल आणि जर ते खरे असेल तर तुमचा अर्ज स्वीकारला जाईल. याव्यतिरिक्त ग्रामसेवक किंवा म्युनिसिपल ऑफिसमधील अधिकारी 90 दिवसांच्या कामाच्या प्रमाणपत्रावर सही शिक्का देत नव्हते.
ही समस्या देखील आता दूर झाली आहे. प्रत्येक ग्रामसेवक आणि म्युनिसिपल ऑफिसरला सही शिक्का देणे आता अनिवार्य करण्यात आले आहे. जर त्यांनी असे करण्यास नकार दिला तर तुम्ही बांधकाम कामगार क्षेत्रातील उच्च अधिकाऱ्यांपाशी तक्रार करू शकता. संपर्क कसा साधाल? जर तुम्हाला या संदर्भात काही समस्या आली किंवा अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या दूरध्वनी, फोन नंबर, फॅक्स किंवा ईमेलद्वारे त्यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांचा पत्ता देखील GRमध्ये उपलब्ध आहे. महत्त्वाचं आवाहन. मित्रांनो, हे सर्व व्हिडिओ तुमच्या कामाचे असतात आणि तुम्हाला योग्य माहिती मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या RTOnlien चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईक आणि सबस्क्राईबने आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि तुम्हाला भविष्यात असेच महत्त्वाचे आणि उपयुक्त व्हिडिओ मिळत राहतील. तसेच ही महत्त्वाची बातमी इतर कामगार मित्रांपर्यंत पोहोचावी यासाठी हा व्हिडिओ आत्ताच शेअर करा. तुमच्या काही प्रश्नांसाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.